नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण सर्वजणच खूप इंटरेस्टेड आहोत. सोहम आणि काजल या दोघांचा विवाह सोहळा कधी संपन्न होणार आहे? कालच्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं की सोहम हा खूप नाखुश असा असतो आणि अनामिकाबद्दल तो खूप इंटरेस्टेड नसतो, तरी देखील इच्छा नसताना अगदी सर्वांच्या दबावामुळे तो लग्नाला तयार झालेला असतो. इकडे आपण पाहत आहोत की काजल देखील तिच्या मनातील ज्या काही फिलिंग्ज आहेत त्या सांगण्याचा वारंवार प्रयत्न करत असते, परंतु गोष्टी वर्कआउट होत नाहीत. त्यामुळे ती देखील खूप नाराज असते. तिच्या भावना सोहमपर्यंत पोहोचू शकत नाही. तिने खूप वेळा प्रयत्न केलेला असतो, परंतु मध्ये असं काही इन्सिडन्स घडतात की त्यामुळे ती पोहोचू शकत नाही. मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलंच की सोहमला बेडवरती झोपवते, त्याला व्यवस्थित रूममध्ये घेऊन येते, त्याचे शूज काढते. सोहम म्हणतो, अगं नाही नाही प्लीज तू माझ्या शूजला नको हात लावू. असं करत दोघांमध्ये जवळीकता निर्माण झालेली उत्सुकाने आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर काजल खूप प्रयत्न करते, त्यावेळी देखील तिच्या भावना डोळ्यांनी त्याला सांगण्याचा आणि बोलण्याचा देखील खूप प्रयत्न केलेला असतो, परंतु तिच्या एका हळवार स्पर्शाने तो झोपी गेलेला असतो. तो म्हणत असतो, तू सर्वात मोठी चूक केली आहेस, आता बघ मी नाईलाजास्तव अनामिकासोबत लग्न करणार आहे, आम्हाला बाळं होतील. तो देखील तिला खूप छान पद्धतीने समजावून सांगत असतो आणि आत अंतःकरणापासून तो देखील खूप दुखावलेला असतो. अशा अवस्थेमध्ये दोघांनाही आपापल्या भावना एकमेकांपर्यंत पोहोचवण्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम येत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की सोहम लग्नासाठी तयार झालेला असतो. छान असं कॉस्ट्यूम वगैरे त्याने घातलेलं असतं, सूट बूट वगैरे त्याने आवरून तयार झालेला असतो. हा नंतर काजल ही विचार करत असते की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये मी सोहमला माझ्या मनातील सर्व भावना सांगून देणार. यासाठी तिने मनातील सर्व व्यथा एका पेजवरती तिने लिहून ठेवलेली असते. प्रिय सोहम, मी काजल, आणि तिने पुढे ते सर्व लिहिलेलं असतं जे वाचून सोहमला खूप आवडेल. कारण की तिने लिहिलेलं असतं, सोहम अरे माझंही तुझ्यावरती तितकंच प्रेम आहे, आजपर्यंत घडलेल्या सर्व चुकांसाठी मला प्लीज तू माफ कर, कारण मी देखील तुझ्या इतकंच किंवा तुझ्यापेक्षाही जास्त मी तुझ्यावरती प्रेम करते आहे, असं तिने त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. आणि लग्नाच्या गडबडीमध्ये तिची आणि सोहमची भेट होत नाही. ती लिहिलेली चिठ्ठी ती सोहमच्या रूममध्ये जाऊन ठेवते आणि ही चिठ्ठी अचानकपणे कला रूममध्ये आलेली असते. कला रूममध्ये आल्यानंतर सोहमला बोलवण्यासाठी रूममध्ये आलेली असते, पण सोहम तिथे नसतो. ती इकडे तिकडे पाहते तर तिला व्हाईट कलरची चिठ्ठी टेबलवरती ठेवलेली दिसते. आता आपल्या सर्वांचंच काम अगदी सोपं झालेलं आहे मित्रांनो.
आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण अगदी आपल्याला हवा हवा असा वाटणारा क्षण आता समोर आलेला आहे. कलाने ती चिठ्ठी वाटलेली असते. ती चिठ्ठी वाचल्यामुळे तिला समजतं की खरंच म्हणजे सोहम आत्तापर्यंत का नाराज होता आणि काजल आणि सोहम या दोघांमध्ये नक्की काय सुरू होतं, कोणत्या गोष्टी या दोघांमध्ये नक्की सुरू असतील की सोहम सतत नाराज असायचा, काजल देखील रडत असायची आणि तिच्या मनाची अवस्था अगदी खिन्न झालेली खूपदा तिने पाहिलेलं आहे. ती देखील उत्सवामध्ये इंटरेस्ट घेऊन कोणत्याही कार्यक्रमामध्ये आनंदी नसायची, साईडला बसायची, सोहमकडे पाहायची आणि ते दोघंही भेटले की रागारागामध्ये पहिल्यासारखे एकमेकांना बोलत नव्हते. या सर्व गोष्टींचा अंदाज तिला आलेला असतो. तर मित्रांनो, पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की कला काय करेल, अद्वैतला जाऊन सांगेल आणि सोहम आणि काजल या दोघांचं लग्न त्यांच्या इच्छेने लावून देण्याचा प्रयत्न तर कला नक्कीच करणार आहे, कारण ती एकच अशी व्यक्ती आहे जी संपूर्ण कुटुंबाच्या विरोधात जाऊन या दोघांना एकत्र आणण्यासाठी धडपड करेल आणि दोघांचं लग्न अगदी सर्वांच्या साक्षीने ते लावून देईल. आणि आपण देखील या क्षणाची वाट पाहत होतो प्रेक्षकांनो. तर हाती आलेल्या सूत्रानुसार आपल्याला असं समजतंय की कलाने या दोघांचाही विवाह सोहळा अगदी थाटामाटात पार पाडला आहे. येणाऱ्या भागासाठी, नवनवीन एपिसोडसाठी व घडणाऱ्या रंजक गोष्टींसाठी आपल्या चॅनल मराठी मालिका फाय या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे जे काही अभिप्राय आहेत, तुम्हाला जे काही वाटतं ते सर्व कमेंट बॉक्समध्ये शेअर करण्याचा प्रयत्न नक्की करा. तुम्हाला आमच्या टीमकडून उत्तर नक्कीच दिलं जाईल. तर धन्यवाद.